अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघा, 23 मार्च मंगळवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, ज्या दिवसाची आपण सगळेच जण अगदी आतुरतेने वाट बघत असतो. बघा, या 23 तारखेला म्हणजे मंगळवारच्या दिवशी आहे चैत्र पौर्णिमा आणि प्रत्येक वर्षी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण हनुमान जयंती साजरी करत असतो. हनुमान जयंती म्हणजे बजरंग बलींचा जन्मदिवस. बघा, तीनही शुभयोग एकाच दिवशी आलेले आहेत, पौर्णिमा, हनुमान जयंती आणि त्यामध्ये हनुमंतांसाठी समर्पित असणारा मंगळवार. ठीक आहे, तीनही शुभयोग एकाच दिवशी आल्याने हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष आहे. बघा, पौर्णिमेचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे, तर हनुमान जयंतीचा जो दिवस आहे तो हनुमंतांसाठी समर्पित आहे. संपूर्ण वर्षभरात हा एकमेव दिवस असा असतो ज्या दिवशी आपण हनुमंतांची आणि माता लक्ष्मीची एकत्रित सेवा करत असतो. उपाय सेवा करण्यासाठी, घराकडे लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, घरात बरकत आणण्यासाठी, आयुष्यातील संकटांचा नाश करण्यासाठी, घरामध्ये किंवा तुमच्या जीवनात काही विघ्न असतील तर ती विघ्न दूर करण्यासाठी आणि इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच हनुमान जयंतीचा म्हणजे या चैत्र पौर्णिमेचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, या मंगळवारच्या दिवशी म्हणजे 23 तारखेला सकाळीच तुम्हाला या एका झाडाचं फूल तुमच्या घरात आणायचं आहे आणि हे फूल तुम्हाला तुमच्या घरात स्थापित करायचं आहे. या झाडाचं फूल जर तुम्ही मंगळवारच्या दिवशी म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी घरात आणलं तर तुमच्या घरात अखंड लक्ष्मीची प्राप्ती राहील आणि आलेली जी लक्ष्मी आहे ना ती अखंड रूपाने स्थिर होईल. घरामध्ये सदैव बरकत राहील, घरामध्ये सदैव धन धान्य यांची वृद्धी राहील, चहू बाजूने तुमच्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढत राहील आणि तुमची जी काही इच्छित मनोकामना असेल तर ती इच्छित मनोकामना पूर्ण होईल. शिवाय घरामध्ये कितीही दारिद्र्य असेल ते दारिद्र्य कुठेतरी कमी होत जाईल आणि घरामध्ये असणारी जी गरिबी आहे ती गरिबीही कुठेतरी नष्ट होईल. संपूर्ण वर्षभरात एकदाच करता येणारा हा उपाय आहे. कुणीही ही सेवा चुकवू नका. कितीही काही झालं, कितीही प्रयत्न करावे लागले तरी चालतील, पण या झाडाचं फूल या दिवशी घरात आवर्जून आणा. आता काय उपाय आहे, नक्की काय करायचं आहे हे सगळं पुढे व्यवस्थित सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील.
बघा, आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी 9च्या आत ही सेवा करायची आहे. यासाठी तुम्हाला जे फूल लागणार आहे ती म्हणजे पांढरी रुई. दोन रंगाच्या रुई असतात, एक पर्पल आणि एक पांढरी. यापैकी पांढऱ्या रुईची फूल जे आहे ते तुम्हाला तुमच्या घरात आणायचं आहे. घराच्या आजूबाजूला, शेतावरती जिथे फुलं भेटतात तिथे, पूजेचं साहित्य भेटतं तिथे कुठेही शोधा, नसेल तर नर्सरीमध्ये जा, तिथे तुम्हाला सहज मिळेल. पांढऱ्या रुईची 1, 2, 4, 5, 6 जेवढी फुलं भेटतील तेवढी घरी घेऊन यायची आहेत. बघा, पांढरी रुई ज्यावरती दैवी शक्तीचा वास असतो. पौर्णिमेच्या आणि अमावस्येच्या दिवशी यातून दैवी शक्तीची जी ज्याला म्हणतो दैवी शक्तीचा वास जो आहे तो यातून बाहेर पडत असतो. एक दिव्य शक्ती यातून बाहेर पडत असते. पौर्णिमा आणि अमावस्या हे दोनही दिवस पांढऱ्या रुईचे उपाय करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. आता योगायोगाने हनुमान जयंतीही आहे. हनुमंतांना जर कुठलं झाड जास्त आवडत असेल तर सगळ्यांनाच माहिती असेल की पांढरी रुई. आपण मंगळवारी किंवा शनिवारच्या दिवशी न चुकता पांढऱ्या रुईच्या पानांचा हार करतो आणि तो त्यांना अर्पण करतो. पांढऱ्या रुईचं मूळ असेल, फूल असेल किंवा मग त्याचं खोड असेल, सगळ्याच गोष्टी ज्या आहेत ह्या हनुमंतांच्या सेवांमध्ये आवर्जून वापरल्या जातात. त्यामुळे या दिवशी सगळ्यात जास्त महत्त्व जर कशाला असेल तर ती पांढऱ्या रुईला. म्हणून आपल्याला पांढऱ्या रुईची 2-4 फुलं आपल्या घरी आणायची आहेत, एका प्लेटमध्ये ठेवायची आहेत, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, थोडं गोमूत्र शिंपडायचं आहे, थोडं गंगाजल शिंपडायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 7 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत, मोजून 7 अख्ख्या लवंग्या. एक लवंग हातात ठेवायचं, महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करायचं आणि ते लवंग त्या फुलाच्या शेजारी ठेवून द्यायचं. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं, इच्छित मनोकामना व्यक्त करत महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करायचं आणि ते दुसरं लवंगही त्याच्यासोबत ठेवून द्यायचं. असे सातीच्या साती लवंग महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करत इच्छित मनोकामना व्यक्त करत त्या फुलाशेजारी तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत. त्याच्यानंतर एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून तो दिवा तुम्हाला त्या फुलाला ओवाळायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे. हे सगळं काही करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला एका छोट्याशा वाटीमध्ये पांढऱ्या रंगाच्या तिळी घ्यायच्या आहेत. बघा, पांढऱ्या तीळ घेऊन तुम्हाला या 3 बोटांमध्ये थोडे थोडे तीळ उचलायचे आणि त्या फुलावरती अर्पण करायचे. फुलावरती अर्पण करत असताना संपूर्ण एक वेळा हनुमान चाळीसा म्हणायचा, एक वेळा, ठीक आहे. हनुमान चाळीसाचं पठण करायचं. हनुमान चाळीसा संपूर्ण म्हणेस्तोवर थोडे थोडे पांढऱ्या रंगाचे तीळ त्याच्यावरती अर्पण करत राहायचं आहे. त्याच्यानंतर हे सगळं जे काही तुम्ही केलेलं आहे सगळं देवघराच्या समोर जिथे माता लक्ष्मीचं चरण, माता लक्ष्मीचे फोटो, यंत्र असेल तिथेच करायचे. आता ही सगळी पूजा आणि हे सगळं काही असंच ठेवून द्यायचं, ठीक आहे. सायंकाळी 6:30 ते 7:30 वाजले, 6:30 ते 7:30ची वेळ झाली लक्ष्मी प्राप्तीची, की त्या वेळामध्ये एक पांढऱ्या रंगाचं कापड घ्यायचं किंवा लाल रंगाचं, आणि त्या लाल किंवा पांढऱ्या रंगाच्या कापडामध्ये हे जे पांढऱ्या रुईचं फूल त्याच्यासोबत अर्पण केलेले जे तीळ असतील ते आणि लवंग, हे सगळं त्या कापडामध्ये घ्यायचं, त्याला एक घट्ट गाठ मारायची आणि त्याची छोटीशी पोटली तयार करायची.
आता ही जी तयार झालेली पोटली आहे ही घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करायची. घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करायची, तिजोरीला स्पर्श करायची. तुमच्या देवघरात जे माता लक्ष्मीची यंत्र असेल, श्रीयंत्र असेल, तर त्या श्रीयंत्राला किंवा माता लक्ष्मीच्या चरणांना ती लावायची आणि त्याच्यानंतर घराच्या बाहेर, घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्याला बाहेरच्या बाजूने उजव्या साईडने ती पोटली लावून म्हणजे अशी लटकवून द्यायची. रोज येता जाता जसं आपण देवघरामध्ये दिवाबत्ती अगरबत्ती ओवाळतो तर तसं रोज त्या पोटलीला ही उदबत्ती ओवाळत राहायचं संपूर्ण एक पौर्णिमा संपेपर्यंत. म्हणजे आता जर तुम्ही हा उपाय केला तर पुढची पौर्णिमा येस तर ही जी पोटली आहे ही अशीच ठेवायची. पुढच्या पौर्णिमेला ही पोटली तिथून काढायची, निर्माल्यात टाकून द्यायची, पुन्हा पांढऱ्या रुची फुलं आणायची आणि सांगितल्या पद्धतीने पुन्हा हा उपाय तुम्ही करू शकता किंवा वर्षभरातून फक्त एकदाच हा उपाय केला तरीही चालेल. या उपायाने तुमच्या घरात आर्थिक बरकत येईल, तुमच्या घरात लक्ष्मीची प्राप्ती होईल, घरातील कोपरा आणि कोपरा धनधान्याने भरून राहील. घरात कितीही मोठे एखादं संकट येणार असेल किंवा आलेलं संकट असेल तर आलेलं संकट टळून जाईल आणि येणारं संकट जे आहे ना ते त्या तुमच्या दरवाजातून मागल्या वाटी परत जाईल. इच्छित मनोकामना पूर्ण होईल, घरामध्ये सदैव लक्ष्मीचा वास राहील. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे, पण लाखात एक उपाय आहे. कुणीच ही सेवा चुकवू नका बघा, अत्यंत प्रभावी सेवा आहे, आवर्जून करा. तर आजचा हा उपाय कसा वाटला नक्कीच कळवा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.